इथे स्वागत करूया.
थिबा राजाकालीन बुद्धविहाराच्या भूमिपूजनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय भंतेजी, या ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी पवार, या ट्रस्टचे उपाध्यक्ष एम बी कांबळे साहेब, आमचे अप्पर जिल्हाधिकारी शंकरजी बर्गे, आमचे अधीक्षक अभियंता मिलिंदजी कुलकर्णी, राज्य उत्पादन शुल्कचे उपायुक्त विजयजी चिंचाळकर, राज्य उत्पादन शुल्काच्या अधीक्षक कीर्तीजी शेडगे, आमचे प्रांताधिकारी जीवनजी देसाई, मुख्याधिकारी तुषारजी बाबर, बी डी ओ सन्मान्य जाधव, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, माझ्या समोर या ठिकाणी बसलेले दादासाहेब मर्चंडे, माननीय राजन शेटे साहेब, विजयजी खेडेकर, राजू शेठ कीर, आमच्या नगरसेविका स्मितलताई पावसकर, शिल्पाताई सुर्वे, वैभवताई खेडेकर, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर आणि हजारोंच्या संख्येनं या दिवसाचे साक्षीदार होण्यासाठी आलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, मला आठवतं बरोबर दहा वर्षापूर्वी आम्ही सगळी लोक एकदा मंत्रालयामध्ये गेलो होतो आणि मंत्रालयामध्ये गेल्यानंतर तत्कालीन मंत्र्यांकडे ही जागा ही आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्हाला द्यावी अशा पद्धतीची मागणी व्यासपीठावरच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी तत्कालीन मंत्र्यांना केली होती. या कामाचा दहा वर्ष मी स्वतः पाठपुरावा करत होतो, परंतु या जागेवर बौद्ध विहार व्हावं ही गेली पन्नास वर्षापासूनची मागणी आपल्या सगळ्यांची होती. एक दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, सगळी मंडळी मला भेटायला आली, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपण याच्यामध्ये लक्ष घालावं अशी सूचना या सगळ्यांनी केली आणि त्याच्या पुढच्या दोन तीन दिवसामध्ये राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे आम्हाला बैठकीचं निमंत्रण आलं. आम्ही सगळे बैठकीला गेलो. दहा वर्षाचा अनुभव कटू असताना मंत्री महोदयांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चोवीस तासामध्ये ही जागा बौद्ध विहाराला द्यायचा निर्णय झाला.
आज माझ्यासोबत ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, परंतु शासनाच्या मंत्र्यांनी जर गतिमान सरकार चालवायचं ठरवलं आणि प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका, प्रत्येक जनतेला न्याय देण्याची भूमिका जर सरकारने घेतली तर कामं साठ दिवसामध्ये होऊ शकतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे थिबा राजाकालीन बुद्धी बुद्ध विहाराचा भूमिपूजन सोहळा आहे. जागा मिळाली, जागा मिळाल्यानंतर प्रकाश पवार असतील, आमचे एम बी कांबळे असतील, सर्वच माझे सहकारी मला विश्रामगृहावर भेटायला आले आणि मला त्यांनी सांगितलं की आता हे कसं बांधायचं. मी तात्काळ निर्णय घेतला आणि सव्वा सात कोटी रुपये या इमारतीसाठी जिल्हा नियोजन मंडळातनं मी मंजूर केले आणि नुसते मंजूर केले नाहीत, त्याचं टेंडर देखील झालं आणि त्या कामाचा भूमिपूजन सोहळा आणि शुभारंभाचा कार्यक्रम आज हजारोंच्या साक्षीनं आम्हाला करताना मनापासूनचा आनंद होतोय. मला माहिती आहे दोन दिवसापासून हा कार्यक्रम कशासाठी आहे अशा देखील पोस्ट सोशल मीडियावर येत आहेत. ही जमीन कुणाची आहे याच्यावर प्रश्नचिन्ह उभं केलं गेलं. आता याच्यामध्ये राजकारण आहे की नाही मला माहित नाही, परंतु ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या जोरावर आज उदय सामंत उद्योगमंत्री आणि जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी त्यांना स्मरून सांगतो, या जागेवर आमचा कोणाचाही कब्जा नाही, ती जागा तुमची आहे आणि या जागा तुमच्याकडेच राहील. परंतु प्रकाशजी, मला एक कळत नाही, मी सहसा कोणाला दुखवत नाही, सहसा कोणावर टीका करत नाही, म्हणून कदाचित असेल काही लोक मला सारखे सारखे सल्ले देतात. काल संध्याकाळी मी एक पोस्ट वाचली आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की पालकमंत्री उदय सामंत यांनी सगळ्या लोकांना फसवलेलं आहे. मला आश्चर्य वाटतं की सगळे आमचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, मेहनत करणारे सगळे तुमचे सहकारी, माझे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. याला सात कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. ही इमारत एक वर्षामध्ये आम्ही बनणार आहोत, नंतर इमारत ही तुम्हीच चालवायची आहे असा निर्णय झालेला असताना अशा खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांचं तुम्ही काय करणार आहे हा कधीतरी आपण निर्णय घेतला पाहिजे. आणि काही लोकांना निवडणुका आल्यानंतर काही गोष्टी खोट्या करण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात. मी आज तुम्हाला शब्द देतो, एक वर्षामध्ये ही इमारत पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि हे थिबाकालीन बौद्ध विहार झाल्यानंतर या कमिटीवर उदय सामंत नसेल, या कमिटीवर तुमच्यासारखे सगळे माझे सहकारी असतील आणि ही जमीन बौद्ध विहारासकट तुमच्या ताब्यामध्ये असेल, हा पालकमंत्री या नात्यानं या ठिकाणी शब्द देतो.
परंतु हे सगळं करताना कुठेतरी यंत्रणा लागते. हे सगळं बांधकाम काही तुम्ही करू शकत नाही, हे सात कोटी रुपये काही तुम्ही उभे करू शकत नाहीत. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की ज्या लोकांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला चार वेळा विधानसभेमध्ये पाठवलं त्या लोकांच्या आशीर्वादामध्ये जर भविष्यामध्ये राहायचं असेल तर तुमचं देखील स्वप्न पूर्ण केलं पाहिजे. हीच इच्छा उराशी बाळून आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि हे काम लवकरात लवकर देखील पूर्ण केलं जाईल. मला आठवतं आठ दहा दिवसापूर्वी असाच एक प्रसंग अमेरिकेमध्ये घडला. प्रकाशजी इथं आहेत, एम बी साहेब आहेत, माझे सर्व सहकारी इथं आहेत. माझ्यावर टीका करणं हा काही लोकांचा हक्क आहे, माझी बदनामी करणं हा काही लोकांचा हक्क आहे. पण मला एकच प्रश्न सगळ्यांना विचारायचा आहे की ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, आपल्या सगळ्यांना आरक्षण दिलं, ते आरक्षण भारतामध्ये रद्द करणार आहे हे राहुल गांधी ज्यावेळी बोलले त्यावेळी कोणी कोणावर टीका केली नाही. हे दुःख माझ्यासारख्याच्या मनामध्ये आहे. म्हणजे आम्ही संविधान सांभाळतो, आम्ही तुमचं आरक्षण टिकणार हा शब्द देतो, तुमच्या आरक्षणाला कोणी धक्का लावू शकणार नाही हा आमचा शब्द आहे. पण जे राहुल गांधी अमेरिकेमध्ये जाऊन सांगतात की माझी सत्ता ज्यावेळी येईल तर मी कोणाचंही आरक्षण टिकवणार नाही, एम बी साहेब तुमच्या कोणालाही सहकाऱ्यांना अशी कधी बुद्धी झाली नाही की राहुल गांधीवर देखील टीका केली पाहिजे. आज राहुल गांधी तुमचं आरक्षण संपवायला निघालेला आहे. आज राहुल गांधी परदेशामध्ये जाऊन सांगतायत. म्हणजे राहुल गांधींनी काही दिवसापूर्वी सांगितलं की आम्ही संविधान बदलणार आहोत. माननीय नरेंद्र मोदी साहेब जर देशाचे पंतप्रधान झाले या भारतातलं संविधान बदललं जाणार हे राहुल गांधीच सांगत होते. आणि राहुल गांधींनी किती खरं आहे आणि किती खोटं आहे हे अमेरिकेमध्ये जाऊन सांगितलं. पूर्वीपासूनची त्यांची जी भूमिका होती, कारण त्यांनीच सांगितलं होतं, त्यांच्या वडिलांनी सांगितलं होतं या भारतातलं संविधान जर बदलायचं असेल तर ते काँग्रेस पक्षच बदलू शकतो, बाकी कोण बदलू शकत नाही. आणि त्याच्यानंतर त्यांच्या चिरंजीवांनी पुन्हा एकदा अमेरिकेमध्ये जाऊन सांगितलं की आता मला आरक्षण रद्द करायचं आहे. मग बौद्ध विहार उभारणारा Uday Samant चांगला आहे की अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण रद्द करणारे राहुल गांधी चांगले आहेत, याचा निर्णय कधीतरी तुम्हाला घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून माझ्यावर टीका झाली याच्यावर माझं दुःख नाही, तर मला दुःख देखील वाटत नाही. मी माझ्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक प्रसंग अनुभवलेले आहेत, अनेक प्रसंगाला मी सामोरं गेलेलो आहे. त्याच्यामुळे कुणी माझ्यावर टीका केली म्हणून माझ्यावर काही फरक पडत नाही, पण मी दिलेला शब्द पूर्ण करू शकलो याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. एक वर्षामध्ये देशातलं चांगलं बौद्ध विहार याच वास्तू याच जमिनीवर उभं केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, ही शपथ घेण्याचा आजचा दिवस आहे.
काल मला मी रत्नागिरीमध्ये असताना काही लोकांनी सांगितले की साहेब हे बघा तुमच्या विरोधात काय आलंय. आम्हाला पत्रकारांना माहिती आहे की काही लोकांना बोलल्यावर असं वाटतं की त्यांचा टी आर पी वाढतो. तसं त्यांचं झालं असेल की त्यांची पोस्ट उदय सामंतवर टीका केल्यानंतर मला लोक अजून महाराष्ट्रातली ओळखायला सुरुवात करतील, कदाचित या भावनेनं माझ्यावर त्यांनी टीका केलेली असेल. पण व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना मला एक विनंती करायची आहे, काल जी टीका झाली ती योग्य आहे की अयोग्य आहे याचं देखील उत्तर तुम्हाला कधीतरी द्यावं लागणार आहे. तुम्ही हक्कानं ज्यावेळी मला काम सांगता किंवा हक्कानं काही गोष्टी सांगता, काही फक्त बौद्ध विहार हेच पूर्ण केलं नाही तर आर आर पाटील साहेब राज्याचे गृहमंत्री असल्यापासून एक प्रश्न प्रलंबित होता, ते म्हणजे एकोणीसशे छप्पन सालामध्ये तिथे या परिसरातल्या सगळ्यांनी दीक्षा घेतली, ते माझ्या पाली पालीचं पोलिसांचं ग्राउंड, तिथे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधायचं होतं, ती देखील तीन गुंठे जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला दिली, त्याला देखील एक कोटी ऐंशी लाख रुपये दिले आणि त्याचं देखील भूमिपूजन उद्या मी पालीमध्ये जाऊन करणार आहे. मग जे महायुतीचं सरकार सगळ्या समाजाला सगळ्या धर्माला घेऊन वाटचाल करतंय, अशांना आशीर्वाद द्यायचा की राजकारणासाठी राजकारण करून आरक्षण रद्द करणाऱ्या लोकांना आशीर्वाद द्यायचा, हे भविष्यामध्ये तुम्हाला ठरवावं लागेल. ही मंडळी ज्या ज्या वेळी मला भेटली तरी सांगावं, मला माहित नाही कोण कुठच्या पक्षाचा आहे, कोण कुठच्या पक्षाला मतदान करतं, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, जो तुम्हाला सगळ्यांना मतदानाचा अधिकार दिला, जो तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे तोच अनिल अंबानीला मतदानाचा अधिकार आहे, तोच मुकेश अंबानीला मतदानाचा अधिकार आहे. या मतदानाचा अधिकार देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त तुम्ही मानता असं नाही, तर या देशातला प्रत्येक समाज हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ऋणी आहे. कारण त्यांच्यामुळे आम्हाला ही पदं मिळालेली आहेत, त्यांच्यामुळे आम्ही आमदार झालेलो आहोत, त्यांच्यामुळे आम्ही मंत्री झालेलो आहोत. त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर हा बाकी कोणाला नसेल, परंतु महायुतीच्या सरकारमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर आहे. मी माझ्या आयुष्यातला एक किस्सा आपल्याला सांगतो. उद्योग मंत्री झाल्यानंतर एका इंडस्ट्रियल कॉन्फरन्स कॉन्फरन्ससाठी मी लंडनला गेलो होतो आणि लंडनला गेल्यानंतर माझ्या कार्यक्रमामध्ये ज्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाले त्या स्मारकाला भेट देण्याचा मला योग आला. मला असं वाटतं की तुमची सगळ्यांची एवढी आर्थिक उन्नती हो आणि ते लंडनमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बघण्याचा योग प्रत्येकाला आला पाहिजे. तिथे गेल्यानंतर भारतवासियांच्या प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभा राहतो, काटा उभा राहतो. ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जगण्याचा अधिकार दिला, ती व्यक्ती लंडनच्या घरामध्ये ज्या ठिकाणी राहत होती त्याचं स्मारक कोणी बनवलं असेल तर ते देखील आम्हीच बनवलं. आम्हीच म्हणजे मी नाही, आमच्या सरकारनं बनवलं, हे देखील मला सांगताना आनंद होतोय. त्याच्यामुळे ज्यांनी काहीच केलं नाही ज्यांनी फक्त तुमच्या मताचा वापर केला, तुमच्या भावनेला हात घालून जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, अशा लोकांना जवळ घ्यायचं की दूर करायचं हा निर्णय देखील भविष्यामध्ये नुसतं रत्नागिरी जिल्ह्यातल्या नागरिकांनी नाही तर देशाच्या आणि महाराष्ट्राच्या नागरिकांनी देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. काल कदाचित आपल्या सगळ्यांसाठी एक ऐतिहासिक दिवस होता. राज्याचे मुख्यमंत्री ज्या घरामध्ये राहतात त्या घराचं नाव वर्षा असं आहे. आणि परवा रात्री मी ज्यावेळी इकडे यायला निघालो त्यावेळी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की माझ्या आयुष्यातला विलक्षण योगा योगायोग असलेला कार्यक्रम उद्या माझ्या वर्षा बंगल्यावर आहे आणि म्हणून तुला जर थांबता आलं तर अतिशय चांगली गोष्ट होईल. मी या रत्नागिरीच्या दौऱ्यावर होतो म्हणून मी थांबू शकलो नाही, पण कार्यक्रम काय होता आपल्याला सगळ्यांना माहित असेल. कार्यक्रम काय होता, या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अनेक मंत्री झाले, अनेक मुख्यमंत्री झाले, पण कुठच्याही मंत्र्यानं स्वतःच्या बंगल्यावर बोलून भंतेजींचा सत्कार केला नव्हता, त्यांना स्वतः जेवण वाढलं नव्हतं. ते महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इतिहासात पहिल्यांदा करून दाखवलं. आणि त्या वर्षा बंगल्यावर, ज्या वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री राहतात त्या मुख्यमंत्र्यांनी भंतेजींना आदराने बोलून त्यांचा आदर सत्कार केला आणि त्यांना स्वतःच्या हातानं जेवायला वाढलं. मग मुख्यमंत्री चांगले आहेत की वाईट आहेत? अशा पद्धतीनं प्रत्येक धर्माचा आदर करणारे मुख्यमंत्री जर असतील तर मला असं वाटतं की राज्याची आणि देशाची उन्नती आता मागं राहिलेली नाही. आज आम्ही राज्य उत्पादन शुल्कच्या इमारतीचं देखील भूमिपूजन केलं की त्या देखील अधिकाऱ्यांना मनापासून <coughs> धन्यवाद देईन की राज्य उत्पादन शुल्कची इमारत जर आपण बघितली तर ते राज्य उत्पादन शुल्कची इमारत आहे की कोंडवाडा आहे अशा पद्धतीची चर्चा संपूर्ण जिल्ह्यामध्ये व्हायची. परंतु एका वर्षानंतर राज्य उत्पादन शुल्कचे सगळे अधिकारी वातानुकूलित इमारतीमध्ये जाणार आहेत. फक्त मला माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की आपण जेव्हा एसी मध्ये जाल तेव्हा आमची जनता ही एसी मध्ये राहणारी नाही याचं फक्त भान असलं पाहिजे. कारण काही निर्णय हे एसी मध्ये बसून होतात, काही निर्णय हे आकसापोटी होतात आणि राज्य उत्पादन शुल्क हे असं खातं आहे की त्याच्यामध्ये देखील गौतम बुद्धांचा एक संदेश दडलेला आहे. आता मी पंचशील ऐकलं, त्या पंचशीलामध्ये असं म्हटलेलं आहे की मद्य आणि मादक पदार्थाचे सेवन करू नये. आता मद्य आणि मादक पदार्थाचे सेवन करू नये म्हणून महाराष्ट्र शासनानं जे खातं स्थापन केलं त्याचं नाव राज्य उत्पादन शुल्क आहे आणि म्हणून त्यांचा हा संदेश पूर्ण करण्याची जबाबदारी या इमारतीतनं आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. दोन चार दिवसापूर्वी तुमच्या सह-, सर्व सहकाऱ्यांना मी भेटलो तर यांनी मला विचारलं की भूमिपूजनाचा कार्यक्रम कसा करायचा. मी यांना म्हटलं भूमिपूजनाचा कार्यक्रम मी ठरवणार नाही, भूमिपूजनाचा कार्यक्रम तुम्ही ठरवायचा. भूमिपूजनाला मी काय करायचंय तुम्ही ठरवायचं, आणि तुम्ही जसा भूमिपूजनाचा कार्यक्रम ठरवाल तसा कार्यक्रमाला तुमचा पालकमंत्री उपस्थित राहील असा मी शब्द दिलेला होता आणि तसाच्या तसा कार्यक्रम तुम्ही केला, त्याबद्दल देखील मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. एम बी साहेब, मगाशी तुम्ही मला सांगितलं, प्रकाशजी तुम्ही सांगितलं की तुमची प्रार्थना चालू असताना पालकमंत्री म्हणून तुम्ही खुर्चीवर बसा. मी जर खुर्चीवर बसलो असतो तर उद्या अजून एक नवीन बातमी झाली असती की तुम्हाला सगळ्यांना मी खाली बसवलेलं आहे आणि मी खुर्चीवर बसलेलो आहे. मला खुर्चीची अपेक्षा नाही, मला तुमच्या आशीर्वादांची अपेक्षा आहे आणि म्हणून तुमच्या मांडीला मांडी लावून मी देखील प्रार्थना केली. हल्ली मी सध्या सगळ्याचा विचार करून करतो आणि कालच तर एक बातमी आली होती, म्हटलं ते पण त्यांचे कॅमेरे टपून बसलेले असणार, Uday Samant खुर्चीवर बसतो की खाली बसतो, हात जोडतो की नाही जोडत, नाही जोडलं की उद्या परत बातमी आली. त्याच्यामुळे मी देखील मानसिकता तयार करून आलो होतो की तास नाही, दोन तास नाही, चार तास जरी बंदीजींनी प्रार्थना केली असती तर या पालकमंत्री तुमच्या मांडीला मांडी लावूनच तिथं बसला असता, त्याच्यामुळे त्याची चिंता तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही. पण यांनी आदराने मला सांगितलं होतं जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्ही खुर्चीवर बसा, आणि म्हणून मी देखील सांगितलं खुर्ची जी मिळाली ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मिळाली. आता हे आशीर्वाद पुढे ठेवायचे की नाही हे तुम्ही ठरवा, पण खुर्ची देऊन सुद्धा खुर्ची न घेणारा लोकप्रतिनिधी पाहिजे की तुमची खुर्ची काढून घेणारा लोकप्रतिनिधी पाहिजे हे आता भविष्यामध्ये तुम्ही ठरवलं पाहिजे, तो तुमचा अधिकार आहे. पण तुम्हाला देखील धन्यवाद एवढ्यासाठीच आहेत, ज्यांनी ज्यांनी या बौद्ध विहारासाठी प्रयत्न केले त्या सगळ्यांचं कौतुक आहे, त्यांच्या पाठपुराव्यामुळेच हे बौद्ध विहार होऊ शकलं हे देखील मला इथं नम्रपणानं सांगितलं पाहिजे. कारण सगळं श्रेय माझं आहे, सगळं श्रेय शंभूराजचं आहे, सगळं श्रेय आमच्या मुख्यमंत्र्यांचं आहे. निधी देण्याचं काम आणि जागा देण्याचं काम जरी आम्ही केलं असलं तरी तुम्ही जर पाठपुरावा केला नसता तर याला मूर्त स्वरूप आलं नसतं. आणि म्हणून नम्रतापूर्वक सांगतो, या सगळ्या व्यासपीठावरच्या मंडळींनी टोकाला जाऊन याची मागणी केली, टोकाला जाऊन पाठपुरावा केला. एवढंच नाही तर रात्री दोन दोन वाजता ही मंडळी माझ्या मानेवर येऊन बसलेली आहेत, रात्री दोन दोन वाजता, आणि त्याचंच फलित आज आहे या ठिकाणी बौद्ध विहार होतोय. आणि म्हणून या बौद्ध विहाराचा वापर देखील चांगला झाला पाहिजे. या बौद्ध विहारातनं शांतीचा संदेश हा पूर्ण कोकणापर्यंत नाही तर पूर्ण देशापर्यंत पोहोचला पाहिजे. काल भंतेजींचे ज्यावेळी आशीर्वाद माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतले ते मुख्यमंत्री मोदी यांनी एक वाक्य सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी जगामध्ये युद्ध होत आहेत त्या त्या ठिकाणी युद्धाची नाही तर बुद्धाची आवश्यकता आहे, हे सांगणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. याचा देखील आपण सगळ्यांनी मिळून विचार केला पाहिजे. काल कोणीतरी सांगितलं की तुम्हाला आणायला एस टी पाठवली, काय चूक केली मी?
तुम्हाला काय पावसातनं चालवत बोलवायचं होतं? आज राज्याचा मी उद्योगमंत्री आहे, जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. माझी येणारी प्रत्येक महिला भगिनी ही पावसापासून सुरक्षित आली पाहिजे आणि पावसापासून सुरक्षित येण्यासाठी जर मी एसट्या पाठवल्या असतील तर चुकलं काय? आम्ही पाठवल्या एसट्या, त्याच्यामध्ये काय चूक केली? जी एसटी पाठवली ती तुमच्या संरक्षणासाठी पाठवली, जी एसटी पाठवली ती तुम्ही सुरक्षित या ठिकाणी यावं म्हणून पाठवली. पण तुम्हाला सुरक्षित आणल्यामुळे देखील काही लोकांच्या पोटामध्ये पोटसूळ उठलेला आहे, काही लोकांना पोटदुखी झालेली आहे. आणि म्हणून या पोटदुखीवर तुम्ही औषध देणार आहात की नाही हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. राजकारणासाठी राजकारण आपण नंतर करूया, कोण कोणाला मतदान करणार आहे, कोण कोणाच्या मागे राहणार आहे, हा लोकशाहीतला एक भाग राहिला. पण एक विधायक काम जर होत असेल, जर चांगलं काम होत असेल आणि अनेक वर्षाची समाजाची मागणी जर मान्य होत असेल आणि ती लोक शासनाच्या जर एसटीत नाही येत असतील तर कोणाला काय फरक पडला आणि कोणाला का पोटदुखी आहे हे आजपर्यंत मला कळलेलं नाही. पण ज्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहिलात त्या अर्थी त्या पूर्ण बौद्ध विहाराच्या कामाला तुमचा पाठिंबा आहे. पाठिंबा आहे ना? मग आता कालच्या पोस्टची विचार करण्याची मला आवश्यकता पण नाही. ती माझ्या मोबाईलवर आलेली पोस्ट आता गेल्या गेल्या मी डिलीट करून टाकतो, त्याची तुम्ही चिंता करू नका. पण असं आपल्या समाजामध्ये आपल्या चांगल्या कामामध्ये आडखटी काढणाऱ्या लोकांचं नक्की तुम्ही काय करणार आहात हा देखील निर्णय कधीतरी घ्या. मी जर चुकत असेल तर माझा देखील कान धरण्याचे अधिकार मी तुम्हाला दिलेले आहेत, मला देखील समज देण्याचे अधिकार मी तुम्हाला दिलेले आहेत. कारण ज्या माझ्या माई भगिनी काही अपेक्षेने इथं आलेल्या आहेत, आज मी अभिमानानं सांगतो, गेले पंचवीस वर्ष मी राजकारणामध्ये आहे. या जागेवर ज्यावेळी तुमचा कार्यक्रम होतो, जयंतीचा कार्यक्रम होतो, त्यावेळी एक दोन वेळा मी आलो नसेल काही कामानिमित्त, पण भगवान जाधवांना माहिती आहे या ठिकाणी सातत्याने येणारा बाकी कोण लोकप्रतिनिधी नाही तर तो उदय सामंतच आहे आणि त्याचा मला कधीही कमीपणा वाटला नाही. अनेक सहकारी मला सांगतात की या कार्यक्रमाला आल्यानंतर तुम्हाला व्यासपीठावर घेणार नाहीत. त्या त्यावेळी मी त्यांना सांगितलेलं आहे, या पवित्र भूमीमध्ये येत असताना मी व्यासपीठावर बसण्यासाठी येत नाही, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पहिल्या रांगेत आणि व्यासपीठावर बसण्याची संधी तुम्ही मला प्राप्त करून दिलेली आहे. पण त्या दिवशी ते मी येतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी येतो, नतमस्तक करण्यासाठी येतो, आपल्या गौतम बुद्धांना नतमस्तक होण्यासाठी येतो. त्याच्यामुळे तुम्ही जिथे बसलेला असाल तिथंच मी बसणार आहे या भावनेतनं एकदाही मी कधी व्यासपीठावर आलेलो नाही. त्याच्यामुळे हे जे नियम आम्ही पाळतो याची देखील आम्ही मेहरबानी करत नाही, हे आमचे कर्तव्य आहेत. ज्या लोकांनी आम्हाला दिशा दिली, ज्या लोकांनी आम्हाला राजकारणाचे धडे दिले, त्या लोकांच्या कार्यक्रमाला जात असताना जर आम्ही खाली बसलो काय किंवा समोरच्या रांगेमध्ये बसलो काय तर आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण करण्याची काही गरज नाही. आणि म्हणून मोठ्या संख्येनं आपण इथे आलात, पाऊस असताना देखील आलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. भविष्यामध्ये जे जे काही या बौद्ध विहाराच्या अजून चांगलं करण्यासाठी करावं लागेल ते पालकमंत्री या नात्यानं माझ्याकडनं नक्की केलं जाईल, हा देखील मी मनापासून आपल्या सगळ्यांना शब्द देतो. आणि मला व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना आणि विशेषतः सगळ्या अधिकाऱ्यांना अजून एक विनंती करायची आहे. आजच दुपारी बारा वाजताच्या कॅबिनेटसाठी मी मुंबईमध्ये होतो. मुंबईमध्ये असताना मुख्यमंत्री महोदयांनी एक अतिशय महत्वाची अतिशय महत्वाची एक बैठक घेतली आणि ती बैठक मी जाहीरपणानं सांगतो काय होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतनं ज्यांचे आधार लिंक महिला भगिनींच्या झालेलं नाहीत तो रत्नागिरी जिल्ह्यातला आकडा तीस हजार सातशे चौतीस महिला भगिनींचा आहे. जमलेल्या महिला भगिनींच्या साक्षीनं सांगतो की पुढच्या बहात्तर तासाच्या आत या तीस हजार सातशे बासष्ट महिला या आधारला लिंक झाल्या पाहिजेत, ही जबाबदारी बर्गे साहेब तुमची आहे. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये या जिल्ह्यातल्या दोन लाख सदतीस हजार महिलांना माझी लाडकी बहीण योजनेतनं उरलेल्या दोन महिन्याचे तीन हजार रुपये मला वर्ग करायचे आहेत. त्यासाठी आजच्या आज या कामाला सुरुवात झाली पाहिजे. आणि तीस हजार महिला या आधार लिंक पासून वंचित राहतात हे चांगल्याचं लक्षण नाही. आपण स्वतःची पाठ स्वतः थोपटून घेतो. या तीस हजार महिलांना देखील माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यासाठी आजपासून बहात्तर तास आपल्याला काम करण्यासाठी मुख्यमंत्री मोदी यांनी दिलेले आहेत. त्याचा देखील उपयोग अधिकाऱ्यांनी करावा एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. ज्या योजनेचा मी उल्लेख केला त्या योजनेमध्ये अनेक माझ्या महिला भगिनी असतील, पण ही देखील योजना तुमच्यापर्यंत पोचू नये यासाठी काही लोकांनी काही लोकांना हायकोर्टामध्ये पाठवले, काही लोकांना सुप्रीम कोर्टामध्ये पाठवले. पण सुप्रीम कोर्टानं सांगितलं की महाराष्ट्र राज्यानं निर्माण केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही भगिनींसाठी असलेली योजना आहे, ही आम्ही थांबवणार नाही. आणि मी तुम्हाला शब्द देतो राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांच्या वतीनं की ही योजना आता कधी थांबली जाणार नाही. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी चालू राहील. कदाचित पुन्हा सरकार आल्यानंतर पंधराशेचे आम्ही अडीच हजार करू, पण पंधराशेचे एक हजार रुपये आम्ही करणार नाही, केले तर दुप्पट करू आणि तो फायदा माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला देऊ, हा देखील शब्द राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून सगळ्याच अधिकाऱ्यांनी या योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. सगळ्या योजना लोकांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पालकमंत्री या नात्याने मी तुमच्या सोबत आहे, हा पुन्हा एकदा या ठिकाणी शब्द देतो. आणि आज थिबा राजाकालीन बुद्ध विहाराचं आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि एक वर्षाच्या आत अतिशय चांगली महाराष्ट्रातली सुंदर इमारत या ठिकाणी उभी केली जाईल, हा पुन्हा एकदा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.